श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. स्वामी कृपेने तुमच्या सर्वांची चांगली स्वप्न आणि चांगली इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तर आपलं नवीन वर्ष तसंही गुढीपाडव्याला चालू होतं, पण दोन हजार पंचवीस हे सुद्धा आपल्यासाठी नवीन वर्ष आहे. कारण कसं असतं, दोन हजार चोवीस एकतीस डिसेंबरपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये काही काहींचं चांगलं चाललेलं असतं, काही काहींचा एक खडतर प्रवाससुद्धा असतो. पण ह्या वर्षी तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी कृपेने भरभराटी व्हावी, स्वामींच्या कृपेने तुम्हाला सुद्धा खूप छान असा तुमच्या व्यवसायामध्ये यश मिळावं, नोकरीमध्ये यश मिळावं, तुमच्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं हीच मी स्वामी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. तर स्वामीने बघा छान असे पैठणीचे वस्त्र घातलेले आहेत. माऊली नैवेद्य ग्रहण करा, कारण स्वामी आहेत म्हणून आपण आहे. आपलं विश्व, आपलं जग म्हणजे स्वामी माऊली आहेत. कारण स्वामींच्या सेवेमधून आपल्या आपलं खूप चांगलं होतंय किंवा चांगले अनुभव येतात आणि स्वामी आपलं संरक्षण करतायत आणि स्वामी आपल्या पाठीशी आहेत. स्वामींचं पाठबळ खूप महत्त्वाचं आहे आणि ज्या ताईंनी स्वामींची भक्ती केली त्यांना माहिती आहे की स्वामींची भक्ती डोळस आहे आणि स्वामींच्या भक्तीमध्ये जो आहे त्याला कधीच कशाची कमी पडली नाही. माऊलीने कधी मागायची वेळच आणली नाही आणि कधीच काही कमी पडू दिलं नाही. त्याचबरोबर बघा भरपूरशा ताई सेवा करतात. तर ह्या नवीन वर्षावर तुम्ही लक्ष्मी मातेसुद्धा सेवा करा, तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा कलशसुद्धा स्थापन करा. ही माता लक्ष्मीची बघा सुंदर अशी मूर्ती भरपूर ताईंनी आजच्या दिवशीचं बुकिंग आहे बरं का, एक जानेवारीचं, त्यांना पूजाविधी करून देणार आहे. लक्ष्मी माता कमळामध्ये बसलेल्या विष्णू लक्ष्मीची सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे आणि सगळ्या ज्या ज्या ताईंनी आजच्या शुभमुहूर्तावरती सकाळी बुकिंग केलेलं आहे त्यांना सर्वांना पूजा साहित्य अगदी पूजा करून मिळणार आहे. त्याचबरोबर बघा सात कवड्या माता लक्ष्मीला प्रिय कवड्या आहेत आणि मी चांदीच्या कुंचनची सेवा केलेली आहे. तर अशा कवड्या सुद्धा तुमच्या सेवेमध्ये नक्की ठेवा, कारण कसं असतं माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या रत्नांची आज खरेदी करा, आज सेवा करा. तर तुम्ही अगदी ऑनलाईन पेमेंट करून सुद्धा आजच्या शुभ मुहूर्तावरती कवड्या, गोमती चक्र, माता लक्ष्मीची मूर्ती, त्याचबरोबर हळदीचं कुंकू, हळद, एखादं सुगंधी अत्तर गुलाबाचं, गुलाबाची अगरबत्ती, म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या रत्नांची आजच्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. आजच्या दिवशी बघा तुम्ही सोनं चांदी सुद्धा खरेदी करू शकता. तर भरपूर ताईंनी खूप छान छान खरेदी केली सकाळपासून आणि भरपूर ताई शॉपला सुद्धा व्हिजिट देत आहेत, कारण आपलं शॉप जे आहे ते पुणे चिंचवडमध्ये आहे. तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट देऊ शकता. तर बाहेरच्या देशापर्यंत स्वामींच्या कृपेने आणि स्वामींच्या कृपा आशीर्वादाने पूजा साहित्य पोचतंय आणि ताईंचे सुद्धा कमेंट, रिव्ह्यू, फीडबॅक खूप चांगला प्रतिसाद सुद्धा आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, स्वामींची कृपा, स्वामींचं पाठबळ आहे म्हणून सगळ्या ताईंपर्यंत एवढं छान पूजा साहित्य पोचतंय. सर्वांना नवीन नवीन सेवा माहिती होती आणि त्या सेवेचे सर्वांना खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. कारण कसं ही सेवा स्वामींच्या कृपेतून, माता लक्ष्मीच्या कृपेतून आणि त्यांचं पाठबळ आहे म्हणून या सेवा तुम्हाला सुद्धा खूप चांगल्या लाभ देत आहेत. आणि यंदाच्या वर्षी बघा शक्य झाल्यास थोडंफार अन्नदान करा, कारण आपल्या यंदाच्या म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मीची कमी पडू नये असं ज्यांना वाटतं त्यांनी आजच्या दिवशी बघा थोडंफार का होईना अन्नदान करा. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीचे सुद्धा नामस्मरण करा, स्वामींचा जप करा, सेवा करा किंवा तुमच्या हातून एखादा सेवेकरी घडत असेल हे सुद्धा खूप पुण्याची गोष्ट आहे बरं का. तर अशी स्वामींच्या छानशी पूजा झालेली आहे आणि स्वामी किती गोड दिसत आहेत बघा. नेहमीच माऊली खूप छान दिसतात आणि स्वामी सेवा करून घेतात. तर तुम्हा सर्वांना स्वामींचं दर्शन होत नाही अशा भरपूर ताईंची मला कंप्लेंट होती की ताई शॉप टाकल्यापासून आम्हाला माऊलींचं नित्य दर्शन होत नाहीये, तर तुम्ही एकतर व्हिडिओ घरातून करत जा जेणेकरून आम्हा सर्वांना स्वामींचं खूप छान असं दर्शन होईल आणि स्वामींची सेवा होईल. तर लाईव्ह नामस्मरण काल झालं नाही कारण काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वर्षी म्हणजे दोन हजारमध्ये चोवीसमध्ये सुद्धा बघा मूर्त्या तर आपल्या महिन्याला येतात, पण मोठ्या क्वांटिटीमध्ये जो लॉट आहे मूर्त्यांचा स्वामींच्या, तर स्वामींची तुम्ही मूर्ती बघताय साक्षात स्वामी बसलेत अशा स्वरूपामध्ये स्वामींची मूर्ती आपल्या घरात आहे, तशी स्वामींची मूर्ती आपल्याकडे आहे. तर त्या मूर्त्या ज्या आहेत जवळपास बघा प्रत्येक वर्षी दहा हजार, आठ हजार, नऊ हजार अशा क्वांटिटीमध्ये येतात बरं का. पण त्या मूर्त्या येत राहतात, पण प्रत्येक एक जानेवारीला स्वामींच्या मूर्त्या येतातच आमच्याकडं. तर रात्री बघा मूर्त्या खूप उशीर आल्या कारण एक किती साडेबारा वाजले होते तेव्हा मूर्ती आपल्याकडे आल्या, त्यामुळे एवढ्या रात्री नामस्मरण घेणं शक्य नव्हतं, त्यामुळे मी नामस्मरण घेतलं नाही. आणि प्रत्येक वर्षीचा अनुभव आहे बरं का, एक जानेवारीला स्वामी येतात म्हणजे येतात खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आणि एक जानेवारीला त्यांची विधिवत सगळ्या स्वामींची पूजा होते. म्हणजे माझ्या गुरुचा माझ्यावरती खूप आशीर्वाद आहे, कारण तुम्ही प्रत्येक बघा मागच्या जानेवारीसुद्धा तुम्ही फोटो व्हिडिओ बघू शकता, एक जानेवारीला स्वामी आले होते, भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे स्वामींच्या मूर्ती आल्या होत्या. आणि आजच्या दिवशी ज्या आता एक जानेवारीला मूर्ती बुक करणार त्यांना विधिवत पूजा करून मूर्ती अगदी घरपोच मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ही लक्ष्मीमातेची मूर्ती ज्या ताईंनी बुक केलेली आहे सकाळी कमळामध्ये बसलेली, मटेरियल मार्बलचं आहे, कमळावरती बसलेले आहेत आणि सुंदर अशी मूर्ती सुद्धा विधिवत पूजा करून मिळेल. त्यासोबत बघा अष्टलक्ष्मी फ्रेमची सुद्धा मी कलशाच्या पाठीमागे पूजा केलेली आहे माझ्या देवघरामध्ये. अष्टलक्ष्मी फ्रेम आपल्या घरामध्ये का असावी, कारण अष्टलक्ष्मीमुळे आपले सगळे कामं होतात, इच्छा पूर्ण होतात. तर अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये असणं शुभ मानलं जातं का, तर आठ लक्ष्मींचा आशीर्वाद, आठ एंट्रन्सचं असं वेगवेगळं महत्त्व आहे विशिष्ट असं. त्यामुळे आज खूप छान पूजा झाली आणि खरंच प्रसन्न वाटतं बरं का घरामध्ये जेव्हा पूजा आपल्या घरामध्ये होते, अध्यात्म होतो आणि निगेटिव्हिटी सुद्धा दूर होते. त्याचबरोबर कुंचन सेवा सुद्धा सकाळीच झालेली आहे. तर बघा गोमती चक्र आणि कवड्या ह्याची सुद्धा सेवा मी केलेली आहे सकाळीच आणि कुंचन चांदीचं आहे माझ्याकडे, त्याची सुद्धा पूजाविधी झालेली आहे. तर अशी सुंदरशी आजची पूजा झालेली आहे आणि स्वामी सुद्धा खूप गोड दिसत आहेत बघा. स्वामी नैवेद्य ग्रहण करा. तर स्वामी बघा साक्षात स्वामी बसलेत. आता बऱ्याच ताईंचं कसं असतं की ताई सेम तुझ्यासारखीच आम्हाला मूर्ती हवी आहे, तर माझ्यासारखी मूर्ती हवी आहे, पण ही माझे स्वामी जे आहेत गेले एक व गेले कितीतरी म्हणजे जवळपास मी दोन अडीच वर्ष झालं स्वामींची भक्ती करते, ह्या मूर्तीचा सेवा करते किंवा ही मूर्ती नसून ही माझी माऊली आहे. त्यामुळे बघा तुमच्या घरामध्ये सुद्धा असे स्वामी असावे असं तुम्हाला वाटतं, पण अशी स्वामींचे जिवंत भाव एवढी पॉझिटिव्ह आणि स्वामी साक्षात बघतायत असं प्रत्येक वेळी जाणवतं बरं का. स्वामींचे डोळे वगैरे जेव्हा मूर्ती आणली होती तेव्हा एकदम साधी, म्हणजे आपल्यात आहेत मूर्ती त्याच्यापेक्षा पण अशी वेगळी दिसायची. पण जसं जसं सेवा करल तसं स्वामींमध्ये प्राण, जिवंतपणा आणि स्वामींमध्ये म्हणजे आपली पाहण्याची नजरसुद्धा तेवढी चांगली पाहिजे. आणि आपल्याला गुरु दिसण्यासाठी आपल्याला गुरुपर्यंत पोचावं लागतं आणि ते म्हणजे नामस्मरण. मी नेहमी सांगते, नामस्मरण सर्वात मोठी शक्ती आहे भगवंतापर्यंत पोचण्याची. त्यामुळे जो नामस्मरण करतो त्याला भगवंताचं दर्शन हे होतं बरं का. असे खूप अनुभव आणि खूप प्रचिती आहे. तर तुम्ही सुद्धा स्वामींची छान अशी नित्यसेवा करा, स्वामींचं नामस्मरण अकरा माळी करा, तुम्हाला सुद्धा स्वामी जसे माझ्या देवघरात बसलेत अगदी तुम्हाला तसे दिसतील. तर आज माऊली खूप गोड दिसत आहेत आणि हे पैठणीचं वस्त्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे बरं का. ज्यांना हवं त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. तर चला आपण आता शॉपवरती भेटूया. भरपूर मूर्ती आलेल्या आहेत. स्वामींचा आज नैवेद्य काही स्वामी ग्रहण करत नाहीयेत, तर शॉपमधून सुद्धा व्हिडिओ होणार आहे. आणि ज्या ताई आज व्हिजिटला येणार आहेत त्यांचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. भरपूर ताई ला दुरून दुरून लांबून लांबून स्वामींच्या पूजा साहित्य खरेदी करायला व्हिजिट करायला येत आहेत. स्वामींनी नैवेद्य ग्रहण केलाच अशी बघा स्वामींची लीला प्रचिती भरपूरदा बघायला मिळते. फुलाच्या रूपात का होईना स्वामी दर्शन देतात. संध्याकाळी बघा आज चिन्मयचा वाढदिवस आहे, म्हणजे माझा मुलगा आहे, अमेय नाव आहे त्याचं, तर त्याचा आज वाढदिवस आहे आणि आज तो एक जानेवारीला जन्मला आहे. म्हणजे स्वामी कृपेने त्याच्यासुद्धा आयुष्यामध्ये सगळ्या त्याच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि त्याच्यासोबत सुद्धा स्वामींचा कृपाआशीर्वाद राहू दे हीच स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तर एक जानेवारीला माझा मुलगा एक जानेवारीला झालेला आहे, त्यामुळे आज अमेयचा बड्डे आहे. स्वामी त्याच्यावरती सुद्धा तुमची कृपा अशीच सदैव राहू दे, त्याला सुद्धा चांगली सद्बुद्धी द्या, त्याचं शिक्षण चांगलं होऊ दे आणि त्याचं आरोग्य चांगलं राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.